नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मागच्या काही दिवसापासून आपण वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन मिळवण्यासाठीचा नीटमधला सेफ स्कोअर काय असू शकतो याविषयी डिस्कस करतोय. याच्या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण एम बी बी एससाठीचा सेफ स्कोअर, यावर्षीचा बी एम एससाठीचा सेफ स्कोअर, त्याचबरोबर वेटरनरीसाठीचा सेफ स्कोअर, त्याचबरोबर फिजिओथेरपीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर विद्यार्थ्यांना सेफ स्कोअर काय असू शकतो याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण याच्या मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत की एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये बी एच एम एस करायचं असेल तर नीटमध्ये साधारणतः विद्यार्थ्याला किती मार्क्स येणं अपेक्षित आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर त्याचबरोबर ॲड्रेस दिला गेलेला आहे. त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून किंवा ऑफिसला प्रत्यक्ष भेटून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे B H M S safe score in Maharashtra. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला बी एच एम एसला ॲडमिशन मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी यावर्षी सेफ स्कोअर काय असू शकतो याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण सेफ स्कोअर डिस्कस करत आहोत त्याच्यामध्ये आपण फक्त स्टेट कोटाबद्दल डिस्कस करत आहोत, म्हणजे महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेज त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये बी एच एम एस कॉलेजेसचे तीन प्रकार आहेत. पहिले आहेत गव्हर्नमेंट कॉलेज, दुसरं आहे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आणि तिसरं डीम युनिव्हर्सिटी. डीम युनिव्हर्सिटीची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात आहे. ती डबल ए ट्रिपल सीच्या वेबसाईटवरून सेपरेट डीम युनिव्हर्सिटीच्या प्रवेश प्रक्रिया त्या ठिकाणी होत असतात. परंतु महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांचा हक्काचा जो कोटा आहे, महाराष्ट्र स्टेट कोटा, पंच्याऐंशी टक्के प्रवेश प्रक्रिया ज्या आहेत स्टेट कोट्यातल्या त्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून होत असतात. त्याला आपण पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रिया असं सुद्धा म्हणतो. तर हे जो कोटा आहे तो महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा हक्काचा कोटा आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेज त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचे प्रवेश प्रक्रिया होतात आणि या दोन्ही कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना जर मेरिटवर ॲडमिशन मिळालं तर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला कॅटेगरीचे संपूर्ण बेनिफिट मिळतात. आता आपण पाहूयात की महाराष्ट्रामध्ये स्टेट कोटा अंतर्गत किती कॉलेजेस आहेत. गव्हर्नमेंट बी एच एम एस कॉलेजेसचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या घडीला एकच government B H M S college आहे जळगाव या ठिकाणी. प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा विचार केला बी एच एम एसच्या बाबतीत जवळपास एकोणसाठ B H M S college महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट किंवा ज्याला आपण प्रायव्हेट कॉलेजेस म्हणू शकतो. आता ह्याच्यामध्ये विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळवायचं असेल तर साधारणतः किती स्कोर अपेक्षित आहे याचा अंदाज आपण दोन हजार तेवीसची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया झालेली आहे सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून महाराष्ट्र स्टेट कोट्याची, त्याच्या वॅकन्सी राऊंडच्या मार्क्सवरून, त्याच्या वॅकन्सी राऊंडच्या कट ऑफवरून आपण या वर्षीचा अंदाज त्या ठिकाणी मांडू शकतो. तर आपण पाहूयात की वॅकन्सी राऊंडला बी एच एम एसचा कट ऑफ महाराष्ट्र राज्यामध्ये साधारणपणे काय राहिलेला आहे. तर एस सी कॅटेगरीचा विचार केला तर एकशे बहात्तर मार्क्सला विद्यार्थ्याला B H M S college मिळालेला आहे. ओ बी सी कॅटेगरीचा विचार केला तर एकशे त्र्याहत्तर मार्क्स, एन टी डी एकशे चौऱ्याहत्तर मार्क्स, एन टी सी एकशे चौऱ्याऐंशी मार्क्स, एन टी बी जवळपास एकशे पस्तीस मार्क्स, एस टी कॅटेगरी एकशे सत्तरच्या आसपास, ओपन आणि ई डब्ल्यू एस एकशे शहात्तर मार्क्स, व्ही जे कॅटेगरी एकशे सत्तर ते एकशे ऐंशीच्या दरम्यान राहिलेला आहे. तर हा होता वॅकन्सी राऊंड बी एच एम एसचा कट ऑफ. आता या कट ऑफ मार्क्सला विद्यार्थ्यांना कोणते कॉलेजेस मिळाले आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील बी एच एम एस कॉलेजचं फी स्ट्रक्चर कशा प्रकारे आहे, कोणते कॉलेजेस कोणत्या लोकेशनला आहे याविषयीची सविस्तर माहिती देणारी एक पी डी एफ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली गेलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी ते पी डी एफ डाउनलोड करू शकतात. त्याचबरोबर कोणते कॉलेजेस मिळालेले आहेत आणि वॅकन्सी राऊंडची जी काही महाराष्ट्र शासनाची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे तीसुद्धा मी तुम्हाला त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे बी एच एम एसला विद्यार्थ्यांचे ॲडमिशन त्या ठिकाणी झालेले आहेत. बी एच एम एस हा जो कोर्स आहे तो विशेषतः काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये ग्रुप बीमध्ये येतो. या ग्रुप बीमध्ये B M S, B H M S आणि बी यू एम एसचा समावेश असतो. तर ग्रुप बीची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे वॅकन्सी राऊंडची ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या मार्कच्या रेंजला विद्यार्थ्यांना नेमके कोणते कॉलेजेस मिळालेले आहेत आणि ते कॉलेजेस तुम्ही त्याला समजू शकता की लो कट ऑफचे ते कॉलेजेस आहेत. आता बी एच एम एसला एखाद्या विद्यार्थ्याला मॅनेजमेंटला ॲडमिशन घ्यायचं झालं तर साधारण किती को स्कोर लागतो? तर मॅनेजमेंट कोट्याचा जो काही स्कोर आहे, विद्यार्थी जस्ट इलिजिबल असेल नव्वद सॉरी त्र्याण्णव ते शंभर अशा मार्क्सला सुद्धा मागच्या वर्षी बी एच एम एस मॅनेजमेंटला ॲडमिशन झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ती पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या पी डी एफवर तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मी आता हा जो काही स्कोअर सांगितलेला आहे, समजा आपण असं गृहीत धरूया की नीट दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थ्याची कॅटेगरी वाईज संख्या वाढली, तर नीट दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थ्यांची कॅटेगरी वाईज संख्या त्या ठिकाणी वाढली असं गृहीत धरूया. तर या मार्क्समध्ये विद्यार्थ्यांनी साधारणतः वीस ते पंचवीस मार्क्स जर ॲड केले तर सेफली महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांना चांगलं गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये सेफली चांगलं B H M S colleges मिळण्याची त्या ठिकाणी चान्सेस आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं महाराष्ट्र राज्यातील बी एच एम एसचा जो काही कट ऑफ आहे, त्याचबरोबर सेफ स्कोर काय असू शकतो याविषयी आपण डिटेल एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये आपल्याला भाग घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर, त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिला गेलेला आहे, त्यावर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील B H M S कॉलेजेसचा मागच्या वर्षीचा कट ऑफ, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील B H M S colleges नेमके कोणत्या लोकेशनला आहेत, त्याची साधारण फीस किती आहे याविषयी डिटेल माहिती देणारी एक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी पाहू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.